महाराष्ट्र प्रदीप यशवंत पूर्णेकर, विभाग प्रमुख, घोडबंदर रोड. मी आता एका हॉटेलमध्ये गेलो होतो आणि दुसऱ्या हॉटेलमध्ये पण इंडिया पाकिस्तानची मॅच चालू आहे. काय या हॉटेलचं नाव आहे? हा, Hill top.
Hill top, hill top.
इथं पण पाकिस्तानची मॅच चालू आहे आणि आमच्या पक्षप्रमुखांनी आणि आमच्या बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलंय का जिथं मॅच दिसेल, चालू असेल, तिथं चालू नाही ठेवायची. इंडिया पाकिस्तान मॅच जिथं चालू असेल, जिथं हॉटेलमध्ये चालू असेल, तिथं मी फोडेल. नहीं चालू रखना था, उधर भी फोड़ा. इंडिया अपने
ये देखने को मिला है। सिंगल पावर प्ले के बाद बनाए हैं, उसके साथ साथ छह डबल भी, अठारह सिंगल, उन्नीस सिंगल और छह डबल, करीब पचास प्रतिशत रन जो पावर प्ले के बाद बने हैं लखनऊ बॉलर्स के थ्रू। ये इम्प्रूवमेंट है यहाँ पर पाकिस्तान के लिए।
इंडिया पाकिस्तान मॅच दाखवायची नाही बोललो होतो.
मोहम्मद हारिस विकेट कीपर बैटर करीब एक सौ छत्तीस का है, जो कि अच्छी खबर रहेगी पाकिस्तान के लिए।
हॉटेल हॉटेलमध्ये, बारमध्ये, थिएटरमध्ये.
उस उसी लेग।